रांगा लावा. बोलो भारत माता की.
शिक्षण आमच्या हक्काचं. बोलो भारत माता की.
शिक्षण आमच्या हक्काचं. विद्यार्थी के सम्मान में, अरे विद्यार्थी के सम्मान. भारत माता की. वंदे वंदे.
प्रशासनाचं करायचं काय?
विद्यार्थियों के सम्मान में.
हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते, हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. छात्र शक्ती, जय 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 माता. जय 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 माता. जय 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 माता.
बसा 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 बसा.
देऊ का?
हो ताई.
विद्यापीठातील समस्या मांडण्याकरिता मी छात्र नेता सुजनजी चौधरी यांना आमंत्रित करतो.
विद्यार्थी केंद्रित व्यवस्था लागू की गई है, लेकिन इस विश्वविद्यालय में इसका क्रियान्वयन सुचारू रूप से लागू नहीं किया गया. मित्रों, यह विश्वविद्यालय मेरे आदिवासी जनजाति विद्यार्थियों को वैश्विक स्तर की शिक्षा प्रदान करने के लिए है. लेकिन साथियों, मुझे नहीं लगता कि यह विश्वविद्यालय
जातो. पण विद्यार्थी मित्रांनो, हे गोंडवाना विद्यापीठ आपल्याला दिसत असेल, हेच गोंडवाना विद्यापीठ 17 सप्टेंबर पर्यंत प्रवेश सुरू ठेवते आणि 30 ऑक्टोबरला एक्झाम घेते. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, जर समजा 30 ऑक्टोबरला एक्झाम घेऊन झाले तर त्या विद्यार्थ्यांचा अभ्यास कसा होणार? त्या विद्यार्थ्यांना ज्ञान कसं होणार? आपण म्हणतो ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी किंवा विद्यापीठ म्हणते की जी काही माहिती आहे ती वेबसाईट वरून तपासा. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये असणारे विद्यार्थी किंवा त्यांना नेटवर्क मिळत नाही अशा विद्यार्थ्यांनी किंवा त्यांना समज नाही अशा विद्यार्थ्यांनी ती वेबसाईट तपासावी का? मला वाटते की त्या विद्यार्थ्यांच्या रजिस्टर मोबाईल असेल किंवा तुम्हाला आधुनिक तंत्रज्ञानाचं या विद्यापीठाला ज्ञान आहे तर रजिस्टर मोबाईलवर नंबरवर या सर्व सूचना या विद्यापीठाने दिल्या पाहिजे. आता आपण म्हणतो की महाविद्यालयातून निघणारा आवाज हा समाजामध्ये जातो, नेतृत्व घडवून आणतो, कुठेतरी देशाला पुढे नेतो. पण या विद्यापीठ असो किंवा महाराष्ट्र प्रशासन असो, तोच आवाज दाबत आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी स्टेक होल्डर आहे, पण या विद्यार्थ्यांना गृहीत धरलं जात आहे या विद्यापीठ प्रशासनाद्वारे. आपण म्हणतो की हा निकाल लागतोय. मला एवढं म्हणायचं आहे की आपल्याला कुलगुरू साहेब नेहमी म्हणतात की हा आम्ही निकाल लावण्यामध्ये पहिल्या नंबरमध्ये आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, निकाल लावण्यामध्ये पहिल्या नंबरवर आहे, पण मला सांगा निकाल नीट लागतोय का? मग हा जर निकाल नीट लागत नाहीये त्याच्या मागे कारण काय आहे विद्यार्थी मित्रांनो? CHB सारखे प्राध्यापक असेल, MSc PG याच्यासाठी PG चे विद्यार्थी असेल, या PGच्या विद्यार्थ्यांकडून हे प्राध्यापक हे विद्यापीठ पेपर तपासून घेतात विद्यार्थी मित्रांनो. एवढंच नव्हे तर पेपर एका दिवसामध्ये 30 पेपर तपासायचे असतात. पण विद्यार्थी मित्रांनो, हे विद्यापीठ असो किंवा UG PG चे विद्यार्थी असो, हे एका दिवसामध्ये 300 पेपर तपासतात. मला सांगा, विद्यार्थ्यांच्या जीवनाशी खेळ खेळत नाहीये हे विद्यापीठ प्रशासन.
विचार करा, हे विद्यापीठ म्हणते आमचे निर्णय, आमचे जो काही निकाल आहे वेळेवर लागतो, पण म्हणतात आमचे चारच निकाल आहे, चारच निकाल आम्ही वेळेवर नाही लावत. ते कोणते? BA, BCom, BSc, engineering. मला सांगा, ज्या ठिकाणी विद्यार्थी जास्तीत जास्त असतात त्याच ठिकाणचे जे निकाल आहे ते अधुरे ठेवत असतात. मला सांगा, मग हे निकाल कोणते लावत असतात? आणि हे कुलगुरू म्हणतात की आम्ही 100% निकाल लावतो. विद्यार्थ्यांना, या कुलगुरूंना मला म्हणायचं आहे की तुम्ही दवंडी पेटवू नका, आम्हालाही माहित आहे तुम्ही किती निकाल लावता आणि किती निकाल लावत नाही. आज जेव्हा आपण म्हणतो की अहो कुलगुरू, खरं म्हणजे आज इथे बसलेला काना कोपऱ्यामध्ये बसलेला विद्यार्थी हा विद्यार्थी सामान्य नाहीये, हा विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आहे. आणि अहो कुलगुरू साहेब, आम्ही विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते आहोत, लक्षात घ्या, आम्ही विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते आहोत, आम्ही हवेत चालणारे नाही, हवेत तीर करणारे नाही आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हजारों बर्फ गिरे लाख आंधी आए, हजारों बर्फ गिरे लाख आंधी आए, वो फूल खिलेंगे जिसको फूलना होगा, कुलगुरु वो प्रश्न उठाएंगे जिसको उठना होगा, जिसको उठना होगा. आज परीक्षेच्या बाबतीमध्ये बोलायला त्याची सुद्धा क्वालिटी चांगली असते, पण या विद्यापीठ जेव्हा गुणपत्रिका देतो, मार्कशीट देतो, त्याची मार्कशीट असते ना थर्ड क्लास दर्जाची आहे, निम्न दर्जाची आहे. म्हणून या विद्यापीठाला म्हणते मी की तुमच्या मार्कशीट लवकरात लवकरात देण्यात याव्या आणि या मार्कशीटचा दर्जा सुद्धा उच्च करण्यात यावा. विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या बऱ्याच अडचणी आहेत. उपस्थित है ना पद भरती है, ना प्रवेश है, ना परिणाम ठीक है. कुलगुरु साहेब तुम कहो क्या काम ठीक है, कुलगुरु साहेब तुम कहो क्या काम ठीक है, बोकारे साहेब तुम कहो क्या काम.
हम हमारा हक मांगते, विद्यार्थियों के सम्मान में हम हमारा हक मांगते. बोलो भारत माता की.
देशातला विद्यार्थी हा ज्या वेळेला उभा राहील त्यावेळेला देशामध्ये मूलभूत परिवर्तन घडत असतं.
आपल्याला माहिती असेल, 1974 साली सन्माननीय जयप्रकाशजी नारायण यांच्या नेतृत्वामध्ये भारतामध्ये नवनिर्माण आंदोलन सुरू झालं आणि त्या नवनिर्माण आंदोलनाने ह्या देशामध्ये युवकांच्या आंदोलनाचा एक नवीन इतिहास निर्माण केला. आणि हा नवीन इतिहास निर्माण करण्याची क्षमता, नवीन इतिहास निर्माण करण्याची ताकद ही केवळ युवकांमध्ये असते, विद्यार्थ्यांमध्ये असते. आणि मी विद्यार्थी परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, विद्यार्थी परिषदेच्या आमच्या भगिनी इथे बसलेल्या आहेत, या भगिनींचं, पायलताईंचं, बाकी सर्व भगिनींचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन पुन्हा एकदा यासाठी करतो की कदाचित गडचिरोलीमध्ये सुरू झालेला हा इतिहास कदाचित विद्यार्थी परिषद सगळ्या देशामध्ये पसरवेल आणि युवकांच्या संदर्भात.
मातरम वंदे मातरम. कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले, कोटि कोटि भुजे द्रुत कर खरवाले, के बाले मा.